Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या, जी फळं भरपूर प्रमाणात असतात त्या सीझनमधल्या त्या भाज्या किंवा फळं जी आहेत ती भरपूर प्रमाणात खाऊन घ्यावीत, कारण सीझन संपल्यानंतर आपल्याला ती खायला मिळत नाहीत. तर असंच आता हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा खूप मिळतात आणि मस्त अगदी चवदार अशा त्या शेंगा असतात. तर ह्या तुरीच्या शेंगा ज्या आहेत त्या तुरीच्या शेंगांची मी आज चटणी तुम्हाला दाखवणार आहे. खूप मस्त लागते आणि तुरीच्या शेंगांचं कटलेटसुद्धा केलेले आहेत मी, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता बघा, ह्या तुरीच्या शेंगांचे दाणे आहेत, हे असे मी दाणे निवडून घेतलेत. अशा पद्धतीच्या तुरीच्या शेंगा असतात, खूप मस्त टपोऱ्या आहेत अगदी. दाणे पण त्यातले बघा किती छान निघालेत, एकदम मस्त. आता हे दाणे आपण काढून घेतलेत शेंगांमधून आणि ते मी धुवून घेतलेले आहेत. ही चटणी खूप छान लागते. हे पहा, हे असं ही शेंग सोलली ना की त्याच्यामध्ये हे असे दाणे असतात, पण ते व्यवस्थित बघून घ्यायचे कारण याच्यामध्ये आळी अगदी बारीक प्रमाणात आळी असते, ती आपल्याला कळतही नाही की त्याच्यामध्ये आळी आहे. तेव्हा शेंगा निवडून घेताना व्यवस्थित अगदी निवडून घ्या. तर आता शेंगा निवडून घेतल्यात आणि त्यातल्या बी काढून घेतल्या आपण. कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले आणि ते तुरीचे दाणे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते सुद्धा तेलामध्ये टाकलेत. थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकले आणि आता हे आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात हे जे दाणे आहेत ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता याच्यावरती मी एक दहा मिनटं झाकण ठेवणार आहे. दहा दहा मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. दहा मिनटात ह्या जे तुरीचे दाणे आहेत हे थोडेसे असे मऊ होतात, त्याच्यामुळे चटणी करायला फार वेळ लागत नाही, चटणी अगदी झटपट तयार होते. आता हे दाणे चांगले वाफवून घेतलेले आहेत, ते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि आता त्याच्यामध्ये मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या तुम्हाला जेवढं चटणी तिखट हवे त्यानुसार घ्यायच्या आहेत. आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये मिक्सर बंद चालू बंद चालू करत असं मिक्सरमध्ये जाडसर बारीक करायचं आहे. खूप एकदम बारीक पेस्ट करायची नाही आणि मिक्सरमध्ये बारीक करताना पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही त्याच्यामध्ये. हे पहा, हे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मस्त खरपूस चटणी होते. अशा पद्धतीने जर फिरवलं ना, म्हणजे मिक्सरमध्ये अशा पद्धतीने फिरवून जर तुम्ही घेतलं ना तर ते अगदी असं रवाळ आणि थोडंसं जाडसर राहतं, त्यामुळे चटणी चवीला खूप छान लागते आणि एकदम खरपूस होते. आता कढईमध्ये मी पुन्हा तेल घातले, त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. या चटणीला ना कांदा भरपूर घालायचा, त्याच्यामुळे चटणी छान लागते. कांद्यामुळे चटणीची चव खूप छान लागते आणि कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत असताना काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे कांद्यालासुद्धा एक अशी छान टेस्ट लागते मिठाची. आपण दाणे परतून घेतले त्यालासुद्धा मीठ टाकलं होतं आणि आता कांदासुद्धा तेलात परतून घेताना मीठ आपण टाकलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, ते दाण्यांची चवसुद्धा खूप छान लागते आणि कांद्याची चवसुद्धा खूप मस्त लागते. तर आता हे छान कांदा आपला तेलात भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये मी एक टीस्पून हळद घातलेली आहे आणि आता हे आपण मिक्सरमध्ये दाणे बारीक करून घेतले ते घालायचे आणि छान असं एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही बेताचंच घाला. आपण दोन्ही वेळेस कांदा परतताना आणि दाणे परतून घेताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता चटणी तयार करताना मीठ थोडंसं चव बघून घाला. आता ते छान तेलात परतून झालं की त्याच्यावरती एक दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. हे पहा, ही चटणी आपली तयार झालेली आहे. अगदी पंधरा ते वीस मिनटात ही चटणी तयार होते. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा जर तुम्हाला वरण भाताबरोबर ही नुसती चटणी तोंडी लावायला जरी तुम्ही खाल्लीत ना तरीसुद्धा एक नंबर चवीची ही चटणी लागते. वरण भाताबरोबर किंवा आमटी भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. अशी ही हिवाळ्यातली तुरीच्या दाण्यांची चटणी तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, शंभर टक्के तुम्हाला ही चटणी आवडेल. आणि याचेच कटलेट कसे करायचे त्याचे मी लिंक याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, ते कटलेटसुद्धा तुम्ही नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा नक्की करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह.